सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमधलं एक गाव म्हणजे मारकडवाडी. या गावातून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उत्तम जानकरांना भरभरून मतदान झाल्याचं सांगितलं गेलं. प्रत्यक्षात निकालामध्ये भाजपाच्या राम सातपुतेंना इथून हजारभर मतदान झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे येथील गावकऱ्यांच्या मनात शंका निर्माण झाल्या आणि त्यातूनच मारकडवाडीतल्या ऐतिहासिक मत आंदोलनाला सुरुवात झाली. दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी गावकऱ्यांनी आपली यंत्रणा लावून पुन्हा मतदान करण्याचा निर्णय घेतला. अगदी बॅलेटसाठी आम्ही छातीवर बुलेट झेलू अशी भूमिकाही घेतली. मात्र मतदान झालं तर मतपत्रिका आणि अन्य साहित्य जप्त करू अशी धमकी जिल्हा प्रशासनानं दिली. त्यावरून गावकऱ्यांनी माघार घेतली. प्रशासन जिंकल्याचं यातून वरवर दिसत असलं तरी मारकडवाडीकरांच्या या भूमिकेमुळं निवडणूक आयोग आणि ईव्हीएम बद्दलचा संशय कल्लोळ वाढलाय एवढं मात्र नक्की. मारकडवाडीकरांचा लढा आणि त्याचे एकूणच परिणाम याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. यंदाची विधानसभा निवडणूक अनेक कारणांमुळे गाजते. या निवडणुकीत महायुतीनं दोनशे तीसच्या आसपास जागा जिंकत एकतर्फी विजय मिळवला, तर महाविकास आघाडीला पन्नास जागाही मिळू शकल्या नाहीत. लोकसभेत जवळपास पावणे दोनशे जागांवर पुढे असलेली महाविकास आघाडी विधानसभेत इतकी मागं कशी पडली याबद्दल शंका कुशंका निर्माण झाल्या. लाडकी बहीण योजनेचा थोडाफार परिणाम झाला हे खरं, पण अनेक मतदारसंघात आघाडीच्या बाजूनं चांगलं मतदान झाल्याचं जाणवत होतं. प्रत्यक्षात तिथल्या उमेदवारांना दारुण पराभव पत्करावा लागला याकडं सध्या लक्ष वेधण्यात येतंय. त्यामुळे मागच्या काही दिवसांपासून ईव्हीएम बद्दल राज्यात काहीसं संशयाचं वातावरण दिसतंय. न्यायालय, निवडणूक आयोग यांच्यासह विविध घटकांनी evm hack होत नसल्याचं स्पष्ट सांगितलं. त्याचबरोबर मग लोकसभेला जिंकलात त्याचं काय असा सवालही उपस्थित झाला. मात्र तरीही संशयाचं धुकं वाढत गेलं. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांनीही ईव्हीएम बद्दल साशंकता उपस्थित केली. या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर माळशिरसमधल्या मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी वेगळीच भूमिका घेतली. ईव्हीएमवर आक्षेप घेत बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची परवानगी प्रशासनाकडे मागितली. मात्र प्रशासनाकडून ही परवानगी नाकारण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थ अधिकच आक्रमक झाल्यानं जिल्हा प्रशासनानं गावात जमावबंदी लागू केली. गावकऱ्यांना नोटिसा पाठवल्या, पण छातीवर बुलेट झेलू पण बॅलेट पेपरवर मतदान केल्याशिवाय शांत बसणार नाही यावर ग्रामस्थ ठाम होते. त्यामुळे गावाला एखाद्या पोलीस छावणीचं रूप आलं होतं. विधानसभा निवडणुकीत असायच्या तशाच कागदावरील मतपत्रिका आणि मतपेट्या तयार केल्या गेल्या. विधानसभा निवडणुकीत ज्या उमेदवाराला मतदान केलं त्यालाच पुन्हा मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. मतदानासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर मंडपही टाकण्यात आला. सगळी तयारी झाली, मात्र एक मतदान झालं तरी मतपत्रिका मतपेटीसह सगळं साहित्य जप्त करू असा इशारा प्रशासनाने दिला.
त्यानंतर आमदार उत्तम जानकर यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली आणि मतदान स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रशासनाच्या दबावामुळे ही माघार घेतल्याचं गावकऱ्यांकडून सांगण्यात आलं. प्रशासन कसं जिंकलं हे यातून सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात मारकडवाडीचे ग्रामस्थच बाजीगर ठरलेत. जानकर यांच्या म्हणण्यानुसार या गावातून त्यांना चौदाशे आणि भाजपच्या राम सातपुते यांना पाचशे दोन इतकी मतं पडली. पण निकालावेळी मारकडवाडीतून त्यांना एक हजार तीन इतकी मतं पडल्याचं समोर आलं. समोरच्या उमेदवाराला दुप्पट मतं कशी पडली असा प्रश्न सर्वांनाच पडला. त्याकरताच गावकऱ्यांनी हा लोकशाही मार्गाने लढा सुरू केला. पोलिसी बळाच्या वापरामुळे गावकऱ्यांनी एक पाऊल मागे घेतलं असलं तरी आपली भूमिका सोडलेली नाही. यात काहीतरी काळंबेरं झालंय यावर बहुतांश लोक ठाम दिसत आहेत. गावात एकूण दोन हजार चारशे शहात्तर इतकं मतदान आहे. विधानसभा निवडणुकीत एक हजार नऊशे पाच इतकं मतदान झालं. पराभूत राम सातपुतेंना एक हजार तीन तर जानकरांना आठशे त्रेचाळीस मतदान झाल्याचं दिसून आलं. जानकर आणि मोहिते पाटलांना गावानं मताधिक्य दिल्याचा दावा ग्रामस्थांनी केलाय. त्यात खरं खोटं करण्याचा गावकऱ्यांचा प्लॅन फसला खरा, पण गावकऱ्यांचं चॅलेंज प्रशासन स्वीकारू शकलं नाही. हा संदेश राज्यातल्या जनतेपुढे गेला तो गेलाच. त्यातून ईव्हीएम मशीन संशयाच्या अधिकच भोवऱ्यात सापडल्याचं दिसतं. शिवाय हे नॅरेटिव्ह सरकारसाठी अडचणीचं ठरू शकतं. पूर्वी देखील ईव्हीएम बद्दल ओरड व्हायची, संशय व्यक्त व्हायचा, पण दोन ते तीन दिवसात सगळा धुरळा खाली बसायचा. यावेळी असं काही झालं नाही. त्यात मारकडवाडी पॅटर्ननं ईव्हीएमच्या सत्यतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. तुम्हाला काय वाटतं, मारकडवाडी ग्रामस्थांच्या दाव्यात तथ्य असू शकतं का? खरंच ईव्हीएम बद्दल संशय घ्यायला जागा आहे का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि सोबतच आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.